ज्ञानराधा बँकेचे ठेवीदारांचे खर्डा चौकात रास्ता रोको आंदोलन. जामखेड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेडमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून जामखेड तालुक्यासह आजूबाजूच्या तालुक्यातील हातावर पोट भरणाऱ्या अनेक ठेवीदारांच्या कोट्यवधी रुपयांच्या ठेवी अडकल्या आहेत. यामुळे ठेवीदारांनी आक्रमक पवित्रा घेत आज शनिवारी एकवीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता शहरातील खर्डा चौक या ठिकाणी आंदोलन केले. यावेळी जामखेड येथील बीड रोडवर टाळे लागलेल्या मल्टीस्टेट पतसंस्थेपासून ठेवीदारांनी भव्य अशी निषेध रॅली काढली. ही रॅली बीड कॉर्नर मार्गे खर्डा चौकात आल्यावर या ठिकाणी ठेवीदारांनी तब्बल दोन तास रास्ता रोको आंदोलन केले. यानंतर जामखेडचे निरीक्षक महेश पाटील यांना निवेदन देऊन रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी बोलताना अनेक ठेवीदारांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये ठेवीदारांचे पैसे अडकले आहेत, ती शासनाची जबाबदारी आहे, त्यामुळे शासनाने पैसे मिळवून दिले पाहिजे. समाजव्यवस्था अडचणीची झाली आहे, बेरोजगारांना पगार नाही, नोकऱ्या नाही, सरकारने नियंत्रण ठेवणं गरजेचे आहे. ठेवीदार अडचणीत सापडलेत, गोरगरिबांचे पैसे अडकले आहे.
माझ्या शिवरायांच्या राज्यामध्ये मनाला काळिंबा फासणारी घटना घडली, मनाला काळिंबा फासणारी घटना घडली. अहो, नराधमाने केली त्या ठिकाणी विश्वासाची हत्या, नराधमाने गेली त्या ठिकाणी विश्वासाची हत्या. आता ऐकणार नाहीत आम्ही देखील नुसत्याच बाता, आता ऐकणार नाही आम्ही देखील नुसत्याच बाता. अहो, फाशी तर द्यावी नाहीतर व्हावी चौरंग्याची शिक्षा, फाशी तर द्यावी नाहीतर व्हावी चौरंग्याची शिक्षा. कारण आम्हाला आहे छत्रपती शिवरायांच्या शासनाची अपेक्षा, छत्रपती शिवरायांच्या शासनाची अपेक्षा. अहो, अशा नराधमांना तुम्ही शिक्षा द्या ना, का त्यांना मदत करतात? आता वेळेअभावी मी जाता जाता माझ्या बालवारकरी संप्रदायाकडून तुमच्या या मोर्चाला जाहीर पाठिंबा देते आणि माझं लांबलेलं मनोगत याच ठिकाणी थांबवते. आणि मला शाळा असल्या कारणाने मी तुमची दिलगिरी देखील व्यक्त करते.
यावेळी अनेक शेतकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की कष्ट करून ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये आम्ही शेतकरी बांधवांनी पैसे टाकले. अनेक शेतकऱ्यांनी गाय, बैल आणि शेती विकून त्या ठिकाणी पैसे टाकले. हे पैसे लवकरात लवकर मिळावेत, येथून पुढे विचार करून चांगल्या ठिकाणी पैसे ठेवावे. थोडे व्याज जास्त मिळावे म्हणून याच ठिकाणी पैसे टाकले. त्यामुळे काय झालं, गोरगरिबांच्या फायद्यासाठी आम्हीही पैसे ठेवले होते. पोलीस प्रशासनाने देखील याबाबत लक्ष दिले नाही. भारत सरकारनेही परवानगी दिली आहे आणि याला राज्य सरकारने देखील मान्यता दिली. त्यामुळे राज्य सरकारने या लोकांचे अडकलेले पैसे परत करावे. शेवटी सामाजिक कार्यकर्ते आजबे यांनी सांगितले, ज्ञानराधा बँकेला परवानगी देणारे संबंधित राजकीय लोक देखील याला जबाबदार आहेत. या सुरेश कुटेला कोण पाठीशी घालतंय याकडे पण पाहणं गरजेचं आहे. गोरगरिबांनी आपले दागिने विकून आणि आपली शेती विकून पैसे बँकेत टाकले. हे पैसे लवकर मिळाले नाही तर लवकरच जिल्हाधिकारी कार्यालयात मोर्चा नेण्यात येणार आहे.
जेव्हा आम्ही संपूर्ण तालुक्यात कॉलिंग करतोय, सर्वांना बोलतोय, तेव्हा बऱ्याच गोष्टीत असं लक्षात येतंय की तीस पस्तीस टक्के माणसं पुढे यायला तयार नाहीत. का यायला तयार नाहीत? तर माझं नाव कळल, लोक मला वेड्यात काढतील, लोक म्हणतील तुम्ही पैसे तिथं टाकले का? परंतु त्यांना माझं आग्रहाचं विनंती आहे आग्रहाची की आपण पुढे आलं पाहिजे, पुढे आल्याशिवाय पैसे मिळणार नाहीत. मागच्या दोन महिन्याखाली गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर गुन्हा जामखेड पोलीस स्टेशनला दोन तीन महिने पडून होता इथं. तो पाटील साहेबांना विचारलं, पाटील साहेब म्हणले इथंच आहे, वरती अधिकारी कदाचित नाही येत असं उत्तर आलं. मग आम्ही दादांच्या माध्यमातून एस पी साहेबांना भेटलो. काल परवा तो आपला दोन महिन्यापूर्वी गुन्हा दाखल झालेला त्या ठिकाणी वरिष्ठांकडे वर्ग झाला. ही आपली पहिली पॉझिटिव्ह बाजू आहे. आज तुम्ही मोर्चाला आलात, एवढ्यावर तिथं थांबून जमणार नाही. आपल्याला जर आम्ही महिन्याभरांनी पंधरा दिवसांनी सांगितलं मोर्चाला यायला लागतंय तर मोठ्या संख्येने परत आपल्याला या ठिकाणी यावं लागेल. ज्या बावन्न शाखा आहे त्यांच्या, त्या बावन्नच्या बावन्न तालुक्यात मोर्चे काढावे लागतील, तेव्हा ह्याचं कुठंतरी ह्याचा मार्ग निघल. असंच मागच्या सहा आठ महिन्यापूर्वी दहा महिन्यापूर्वी नगर अर्बन बँकेची परिस्थिती चालती, त्यांचा सुद्धा चेअरमन आता सध्या आत आहे. या राज्य सरकारने त्याच्यावर प्रशासक नेमलेला आहे. प्रशासक नेमल्यानंतर प्रशासक येणं किती, जाणं किती आणि बँकेची ठेव किती याचा अभ्यास करून त्या ठिकाणी ब्रांच चालू केल्यात. ज्याचे दहा लाख गुंतलेत, लाखा लाखाच्या टप्प्याने त्या ठिकाणी पैसे येऊ राहिलेत. ह्या मोर्चाच्या माध्यमातून आपली मागणीच ही आहे की तात्काळ ज्ञानराधा मल्टीस्टेट बीड यावर राज्य सरकारने तात्काळ प्रशासक नेमावा व ह्या सर्व ठेवीदारांना त्या ठिकाणी दिलासा द्यावा. यामध्ये शेतकऱ्यांचे पैसे, नोकरदारांनी आपल्या आयुष्याची पुंजी त्या ठिकाणी दुसऱ्या बँकेत ठेवलेली होती. ज्ञानराधा बँकेची एक खास सवय होती, बँकेत गेलं की चहा पाणी करणार, गोड बोलणार, कुणाकडे किती पैसे शिल्लक आहेत, कुणाच्या शेताचे पैसे आलेत का, कुणाचे पवनचक्क्याचे पैसे आलेत का, कुणी जमीन विकलेले पैसे आलेत का, कुणाचा रिटायरमेंटचा फंड आलाय का, अशा पद्धतीने त्या ठिकाणी चौकशी करायची. आणि नोकरदार लोकांनी लवकर पैसे टाकण्याचा प्रयत्न केला नाही, परंतु घरी जाऊन तुमचे चाळीस लाख आलेत, एसबीआय मध्ये तुम्हाला कदाचित सत्तावीस अठ्ठावीस हजारच व्याज मिळतंय, आम्ही ते डबल देऊ, त्या ठिकाणी त्यांनी ते पैसे वर्ग केले. वर्ग केले म्हणजे चूक झाली का? ज्या बँकेला गव्हर्नमेंटने, राज्य सरकारने, केंद्र सरकारने मंजुरी दिली त्या लोकांची शाश्वती सुद्धा राज्य सरकारने उचलली पाहिजे. खरं पाहिलं तर मागच्या दोन चार महिन्यापूर्वी नागपूरमध्ये त्या माकड तोंड्या बावनकुळेने, त्याचं तोंड बघितलं, त्याचं आडनावातच विचित्र आहे बावनकुळे, त्या माकड तोंड्याने ह्यांना प्रवेश दिला. प्रवेश वास्तविक पाहता त्यांनी जर घोटाळा व्हायच्या आधी दिला असता तर आमचं काही त्या ठिकाणी मत नव्हतं, पण साडेसहा लाख महाराष्ट्रातले ठेवीदारांचे पैसे तो बुडवणारा, तुम्ही त्याला प्रवेश देता, त्याची पाठराखण करता, त्याची बायको जस काय एखादी लव्ह स्टोरी सारखी हातात हात घालून चालते, त्याचे फोटो तुम्ही सोशल मीडियापर्यंत पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून येतं. चाललंय काय?
राज्य सरकार कोणाचंही असो, जे सरकारमध्ये माणसं असते त्यांचं काम असतं या गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी प्रश्न मिटवायचे. त्यामुळे माझी राज्य सरकारला आपल्या मोर्चेकऱ्यांच्या माध्यमातून मागणी आहे की तुम्ही आम्हाला जसं मोदी साहेब सतत गाजर दाखवतेत, अच्छे दिन आएंगे, पंधरा वर्षात काय अच्छे दिन आले नाहीत, तरी या लोकांचे लवकर चांगले दिवस येते प्रशासक नेमून. ते पंधरा लाख आएंगे म्हणले होते, पण आमचे चांगले दोनशे कोटी घेऊन गेलेत आणि घेऊन गेलेत ते गेलेत, त्याला पक्षात बी घेऊन गेलेत. अशी परिस्थिती या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची चालली आहे. वास्तविक पाहता ह्याच्यावर तात्काळ त्यांनी प्रशासक नेमावा आणि या गोरगरीब ठेवीदारांना त्या ठिकाणी दिलासा द्यावा अशी त्यांना या मोर्चाच्या माध्यमातून विनंती करतो. आम्ही तुम्हाला जेव्हा केव्हा बोलवतो आपण मोठ्या संख्येने हजर राहावं. आपण हजर राहिल्याशिवाय याला तोडगा निघणार नाही.
यावेळी रमेश आजबे, डॉक्टर प्रदीप कात्रजकर, ॲडव्होकेट महारुद्र नागरगोजे, हबप बालकीर्तनकार ईश्वरी नागरगोजे, कॅप्टन लक्ष्मण भोरे, कुंडल राळेभात, लक्ष्मण घोलप, विजय गुंदेसासह ठेवीदार महिलांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी सामाजिक कार्यकर्ते Ramesh Ajbe, advocate Pramod Raut, Sutar sir, doctor Pradeep Katrajkar, advocate Maharudra Nagargoje, Santosh Shinde, Sandeep Gaikwad, Shivling Raut, Pravin Ralebhat, Baliram Gholap, Kundal Ralebhat, captain Laxman Bhore यांच्यासह हजारो ठेवीदार आणि नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर.
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.